सर, पत्नीने आणि त्याच्या प्रियकराने खून केला आहे, अशी घटना आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडली. काय सांगाल, घटना काय होती आणि
ग्रामीण पोलीस स्टेशनला कालच्या 27 तारखेला जो मयत जो आहे तो मयत हनुमंत नमनाडे म्हणून आहे, तो आपल्या आचार्य होता. तिथं आचारी करत असताना त्याची जी पत्नी आहे त्या पत्नीचं आणि त्याच्याच गावच्या जानापूरच्या एका व्यक्तीचा संबंध त्यांच्यासोबत आला. मग त्या दोघांच्या प्रेमसंबंधामध्ये अडसर होत असल्यामुळं पत्नीनं आणि त्या प्रियकरानं मिळून प्लॅन केले आणि त्यांनी सांगितले की आपण या जो आपला नेहमी त्रास द्यायला आहे तो जो पती आहे मयत हनुमंत, याचा आपण काटा काढू. आणि त्या दृष्टीने त्यांनी एक तो जो आरोपी जो आहे त्या पिंटू पाटील नावाचा, जो की तो मयताच्या पत्नीचा प्रियकर होता, त्यांनी सांगितले की ठीक आहे, आम्ही एक दोन चार मुलं हायर करतो किंवा भाड्याने घेतो आणि त्यास आपण घेऊन आपण त्याला एक समज देऊ की आपल्या दोघांच्या प्रेमसंबंधामध्ये येऊ नको म्हणून. आणि त्या दृष्टीनं मग तो पिंटू पाटील इतर तिघजण आणि ही तो जो आहे तो मयत असलेला, हे सगळेजण एका ठिकाणी गेले. आणि जात असताना अचानकपणे पत्नीने म्हणली की मला दवाखान्यामध्ये जायचं आहे आणि ती पत्नी आणि ती लहान बाळ जे होतं ते उतरले आणि इतर जणांनी मात्र त्याला उतरू दिले नाही मैताला आणि त्याला इच्छापूर्तीच्या पुढच्या मोकळ्या प्लॉटिंगमध्ये घेऊन गेले आणि त्याला ओल्या फोकानी काठीनी वगैरे त्याला मारहाण केलेली आहे. त्याच्यामध्ये त्याला पाठीवरती, डोक्यामध्ये, पिंढरीवर, पायावर, हातावर असे काळे निळे ओळं त्याला उठलेले आहेत. त्याच्यामध्ये त्याला इंटरनल अशी गंभीर दुखापत झालेली आहे. त्याच्यामध्ये त्याचा जेव्हा दवाखान्यामध्ये काल संध्याकाळी त्याला घेऊन गेलं तेव्हा तो मरण पावल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. याच्यामध्ये आम्ही तपासात गुन्हा दाखल केलेला आहे. आपल्या पोलीस स्टेशन उदगीर ग्रामीणला 546/25 आपल्या BNSच्या कलमाप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये आम्ही दोन आरोपी जे आहेत, एक ती पत्नी आणि त्या पत्नीचा प्रियकर, या दोघांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पुढची कायदेशीर कारवाई करत आहोत आणि इतर जे अनोळखी आहेत यांनाही आम्ही लवकरच तपास करून त्यांना ताब्यात घेऊन पुढची कारवाई करत आहोत.